श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि काल होती दत्त जयंती, हा कालचा व्लॉग आहे. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या अगदी मनापासून शुभेच्छा. तर इथे ना सगळ्यात अगोदर कुठली पूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करून घेतो आणि एक साक्ष म्हणून आपण दिव्याची किंवा अग्नीची आपण पूजा करतो. तसंच मी सुद्धा दिवा अगोदर प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर म्हटलं देवघरातली पूजा वगैरे करायची, तर देवघराची पूजा वगैरे झाली, सगळ्या देवांच्या अंघोळ वगैरे घालून सगळं झालं. आणि नंतर खाली चौरंगावरती मला गुरुचरित्र ग्रंथ असल्यामुळे ना संक्षिप्त गुरुचरित्र आणि गुरुचरित्र असे दोन्ही पण आहेत, तर त्यांचीसुद्धा पूजाविधी करायची होती. तर महाराज इथे ना महाराजांना आहे ना अभिषेक करून घ्यायचा होता. तर महाराजांवरती पुरुषसूक्त, श्रीसूक्त, श्री स्वामी समर्थ एक माळ आणि ओम नमो भगवते दत्तात्रेय अशी त्या ह्या मंत्राची एक माळ, अशा सगळ्या गोष्टी करून त्यावर त्यानुसारच अभिषेक करून घेतलेला. आणि इथे आपले महाराजसुद्धा स्थानपन्न झालेले आहेत. तर खूप प्रसन्न आणि वेगळ्याच वाईब्स होत्या काल घरामध्ये. आणि त्यानंतर आहे ना गुरुवार पण होता, तर गुरुवारची मांडणीसुद्धा करायची होती. तर इथे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे. कळशावरती आहे ना छान असं स्वस्तिक काढून घेतलेला. त्यानंतर कळशाच्या पूर्ण बाजूने म्हणजे गोलाकारमध्ये हळद आणि कुंकवाची उभ्या रेषा मारून घेतलेल्या. त्यानंतर विड्याची पानं दोन दोन ठेवून त्यावर गणपती, महालक्ष्मी आणि मग नारायण म्हणजे भगवान विष्णू यांना ठेवलेलं होतं. कारण जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू असतातच आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. आणि आपण नेहमी ऐकत असतो की माता लक्ष्मीला काय प्रिय असतं, तर तिला भगवान विष्णूंची सेवा जी आहे आपण जी करतो तीच तिला जास्त प्रिय असते. इथे आहे ना आता पाहू शकता ही प्रत्येक झाडाची म्हणजे फळझाडांची पाच पाच पानं आणलेली आहेत, ती पूजेला पत्री म्हणून वापरतात. इथे कळशामध्ये पैसा सुपारी घालून झालेली, दुर्वा घालून झालेला आहे, गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून असतं त्यामध्ये. तर आणि हे झाडांची जी पानं आहेत ती पाच पाच असं सेट करून ते पाच ठेवून देते डहाळ्या. त्यानंतर नारळाला आहे ना चांगलं धुवून घेतलेलं होतं, सुकलेला आहे तो, आणि त्याला हळद कुंकू लावून घेतलेला आहे, कारण की मुखवटा बसवायचा आहे देवीचा त्यावरती, म्हणून मग नारळाला सुद्धा हळद कुंकू करून घेतलेलं. आणि हे बघा, हे कपडे आहेत ना ते मी स्टिच केलेले आहेत आई भगवतीसाठी. तर पाहू शकता, तुम्हाला आवडले असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा चांगलं झालं आहे की कसं दिसतंय ते. तर ब्लाऊज पीसचे काठ कापून आणि त्याचं छान असं घागरा टाईप आणि चुनरी अशी बनवून घेतलेली. आणि मला आहे ना मला स्वतः खरेदी करण्यासाठी त्यापेक्षा देवासाठी काहीतरी खरेदी केल्याला जास्त आनंद वाटतो. तर मी नेहमी हे करतच असते.
आणि इथे ना आपण आपली ज्वेलरी जशी ठेवतो, गोल्ड ज्वेलरी असेल किंवा काही, तर तसंच मी आई भगवतीची सुद्धा सेपरेट ठेवत असते. तर तिला मंगळसूत्रसुद्धा मी नवीनच खरेदी केलेला. म्हटलं वर्षातून आपण एकदाच असं मार्गशीर्ष महिना येतो आणि त्याची पूजा वगैरे करतो, तर सगळं असं कसं व्यवस्थित पाहिजे. आणि हा जो कोल्हापुरी साज आहे तर तो मी जेव्हा आई भगवतीच्या दर्शनाला गेलेले ना कोल्हापूरला, तिकडनंच आणलेला आहे आणि तो तिच्यासाठीच वापरते. बाकी कुठे मी किंवा इतर कुठल्या पूजेत नाही वापरत येते. तर असो. आणि नथ घातली तर ती मला अगोदर छोटी वाटली, त्यानंतर मग ती काढली आणि दुसरी घातलेली आहे. आणि खरंच माझीच नजर लागू नको <laughs> लागायला नको असं झालेलं. तर खूप छान दिसत होते. आणि हे बघा गजरे तर मी आत्ता लावते आई भगवतीला, तर इतकं म्हणजे इतकं प्रसन्न झालेलं ना. आणि धूप दीप वगैरे सगळं घरामध्ये चालू असल्यामुळे ना खूप छान वाटत होतं. वस्त्र वगैरे घालून झालेले आहेत, गजरे लावलेत, वेणी लावलेली आहे. अशा प्रकारे गुरुवारची जी मांडणी आहे ती मी करून घेतलेली. आणि दत्त जयंती असल्या व्हिडिओ आहे ना खूप मोठी झालेली आहे, पण मला असं वाटलं की टाकावी. ज्यांना आवडेल त्यांनी नक्की बघा, नाही बघितली नसेल आवडत नाही बघितली तरी चालेल. तर अशी होती म्हणजे गुरुवारची आणि दत्त जयंतीची पूजा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका, लाईक तर झालंच पाहिजे. आणि बरं का, जे काय कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवरती तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद ताईंनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.